नमस्कार मंडळी, गावाकडच्या वाटा या माझ्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून माझी शाळा माझी आठवण या विषयावर भेटायला अभिनेते जयवंत वाडकर आलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडून माझी शाळा माझी आठवण या विषयावर त्यांना आपण बोलतं करूया. जयवंत वाडकर मराठी रंगभूमी, सिनेमा आणि दूरदर्शन सगळीकडे दिसतात. सतत चेहऱ्यावर हास्य, विनोदी शैलीत बोलणे लोकांना माहीत आहे. विविध भूमिका आपण पाहिल्या आहेत, पण आज माझी शाळा माझी आठवण या सदराखाली सांगणार आहेत शाळेचे सुवर्ण क्षण. सरांच्याकडे पाहिले की सर शेवटच्या बाकावर बसणारा की अभ्यासासोबत थोडी मस्तीखोर विद्यार्थी का पहिल्या बाकावरचा पुस्तकी किडा, आपण अंदाज लावला असेलच, पण सत्य जाणून घेऊया सरांची माझी शाळा माझी आठवण हे त्यांच्याकडूनच. धन्यवाद.
नमस्कार. आज मी गावाकडच्या वाटा या यूट्यूब चॅनलवर आहे आणि माझी शाळा आणि माझ्या शाळेच्या आठवणी या सत्रामध्ये मी बोलणार आहे आता तुमच्याशी. तर मला आधी तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना, सगळ्या श्रोत्यांना माझा साष्टांग नमस्कार आणि खूप साऱ्या शुभेच्छा सगळ्यांना. गावाकडच्या वाटा हे नावच मला खूप आवडलं आणि शाळेच्या आठवणी कोणाला नको असतात. शाळा आजही आपण शाळेमध्येच रमतो, आजही लहान होतो आपण आणि आपल्याला शाळेच्या आठवणी सतत खुणावत असतात, सतत आठवणी करून देत असतात. शाळेचे मित्र आठवतात, शाळेच्या आपण केलेल्या मस्ती आठवते, आपण केलेला टीचरना दिलेला त्रास आठवतो, टीचरनं केलेलं आपलं गुणगान असो किंवा आपल्याला भरभरून एकदा आपलं प्रोत्साहन दिलेलं असतं, त्याच्या आठवणी येतात. खूप साऱ्या आठवणी येत असतात. आई छडी घेऊन आपल्याला शाळेपर्यंत घेऊन येते. या सगळ्या आठवणी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझी शाळा म्हणजे शाळा खूप बदलल्या गेल्या. म्हणजे अगदी सुरुवातीला माझी मुरलीधर ही शाळा होती, जी ठाकूरद्वारमध्ये होती, जिथे म्हणजे आपण KG आणि आता जे आहे ना आपलं ज्युनियर KG, senior KG, तसं ते स्कूल होतं, बालमोहन विद्या मंदिर. आणि मग मी तिथे ते माझी सुरुवात झाली. तिथून मी शाळेमध्ये जायला लागलो आणि माझी शाळा होती ती पहिली प्रभू सेमिनरी शाळा होती. ती पहिली ते सातवी मी तिथे केली. आणि त्यानंतर माझी शाळा बदलली, पुन्हा प्रभू सेमिनरीत आलो मी. आणि मग नंतर 8वी ते 10वीपर्यंत युनियन हायस्कूल ही माझी शाळा होती. त्यानंतर मी कॉलेजमध्ये आलो, ऑफकोर्स सिद्धार्थ कॉलेज आमचं, जिथून माझी म्हणजे नाटकाची किंवा मी जो घडलो ॲज अ नट म्हणून तो मी कॉलेजमध्ये घडलो. मी आधी शाळेमध्ये वेगवेगळ्या गमती जमती त्या मी तुमच्याशी शेअर करणार आहेत. शाळेच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. म्हणजे मला आठवतं मी चिकित्सक शाळेमध्ये सुद्धा होतो 2-3 वर्ष. आणि या चिकित्सक शाळेची एक आठवण माझी अशी होती, माझी आई नेहमी मला सोडायला यायची, कारण का मी खूप वाह्यात होतो, खूप मस्तीखोर होतो. त्यामुळे मला अगदी पहिल्या <laughs> बेंचवर बसवायच्या रेगे मॅडम, मला आठवतं चिकित्सक शाळेमधल्या. आणि आम्हाला जाम असं पळापळ करायची किंवा मॅटिनी शो बघायची सवय होती. आणि मला आठवतं की इकडे हरी म्हणून समोर आमच्या चिकित्सक शाळेच्या समोरच बिल्डिंग होती, कल्याण बिल्डिंग, तिथे त्याचं ते सगळं खायच्या वस्तू घेऊन तो बसायचा. आणि मी अक्षरशः सुट्टी झाली की जायचो, हरी मला हे दे, आणि हरीच्या डोळ्यावर मी असा हात ठेवायचो आणि सगळी मुलं उचलून घेऊन पळायची. मग हरी माझ्या मागे धावायचा, मग तो प्रिन्सिपलपर्यंत जायचा, मुख्याध्यापकापर्यंत, असं खूप काही व्हायचं. आणि एकदा तर मी आम्हाला मॅटिनी शो बघायचा असायचा, त्यावेळी आम्ही माझं दप्तर जे असतं ते असं दोरीने बांधून मी खाली सोडायचो, खाली मुलं घ्यायची आणि मग आम्ही मॅटिनी शोला जायचो. आणि ते करत असताना एकदा खाली आमचे प्रिन्सिपल मुख्याध्यापकच खाली होते, त्यांनी ते घेतलं नाबर सरांनी, आणि मग आईला बोलवलं आणि आईने मला मार मार मारलं होतं, मला आठवतं. तर या सगळ्या आठवणी आहेत. आणि शाळेचे मित्र आजही माझं युनियन हायस्कूलची मित्र जे आहेत आजही त्यांचा आमचा ग्रुप आहे. त्या ग्रुपमधून मी पिकनिकला जातो त्यांच्याबरोबर. म्हणजे आज नाना असेल, नंतर मिठबावकर असतील किंवा आमचा जाधव असेल, असे खूप सारे मित्र आहेत की सुर्वे, त्यांना शिगवण, असे खूप सारे मित्र आहेत माझे की ते आजही माझ्याशी टचमध्ये आहेत. आजही त्यांच्या सगळ्यांच्या मुलांच्या लग्नाला वगैरे मी जातो आणि मला खूप धमाल वाटते. आणि एक गोष्ट म्हणजे मला माझ्या क्लास टीचर होत्या 8वी ते 10वीपर्यंत, 8वी 9वी 10वी या पटवर्धन मॅडम होत्या. त्या रवी पटवर्धनांच्या मिसेस होत्या आणि त्या माझ्या क्लास टीचर होत्या आणि त्या मराठी शिकवायच्या आम्हाला. आणि मी संस्कृत घेतलं होतं कारण या संस्कृतमध्ये मार्क जास्त मिळतात म्हणून. आणि मॅडमचा खूप चांगला सहवास मला लाभला होता. आणि मॅडम त्यावेळी मी काय नाटकामध्ये नव्हतो त्यावेळी, पण नंतर मी ज्यावेळी नाटकामध्ये आलो त्यावेळी रवी पटवर्धन वगैरे मला भेटले. त्यानंतर त्या वेगळ्या आठवणी आहेत रवी पटवर्धनबरोबर, त्याही सांगेनच मी. पण या शाळेमध्ये इतका खोडकर होतो मी आणि मी क्रिकेट चांगला खेळायचो. मला आठवतं की मला क्रिकेट खेळायचं म्हणून मला त्यावेळी मराठा हायस्कूल होतं जिथे क्रिकेट होतं, म्हणून मी तिकडे जायचं होतं. पण माझ्या वडिलांच्या मते की क्रिकेट वगैरे हे सगळं वायफळ गेम आहेत, इथे काय करायचं नाही, म्हणून मला पाठवलं नव्हतं. पण मी क्रिकेटर पहिल्यापासून होतो आणि मी 14 वर्षाचा असताना मी अंडर 14 टेरसी खेळलो होतो आणि माझे विनू मंकड माझे कोच होते आणि मी त्यावेळीसुद्धा फ्लोटर टाकायचो. मी त्यावेळी मला घेऊन जायचे आणि सुनील गावस्कर नेटला प्रॅक्टिस करायला यायचे, तर त्यांना बॉलिंग टाकायला मला घेऊन जायचे. तर अशा खूप आठवणी आहेत माझ्या. आणि मी क्रिकेट आजही माझं फॅशन आहे. आणि मी त्यानंतर क्रिकेटमुळे मी कॉलेजला आलो, कॉलेजमध्ये क्रिकेट खेळत होतो. कॉलेजमधून मी बँक रिप्रेझेंट केलं. नंतर मी काय म्हणतो त्याला F डिव्हिजनला खेळलो, तिथे माझा आजही रेकॉर्ड आहे 8 रनमध्ये 5 विकेट. तर माझं हे क्रिकेट फॅशन होतं. पण त्या काळी मला अगदी 11वी 12वीला ज्यावेळी सतीश पोळेकर नावाचं एक वादळ आलं माझ्या आयुष्यात, ते माझे गुरु या नाटकातले, आणि सगळं पुढे बदलत गेलं. त्यांच्यावर राहून राहून मी एकांकिका आणि मला माझे 4 सॉलिड मित्र मिळाले. एक युनियन स्कूलचाच मला मी सिनियर होतो, तो ज्युनियर होता, तो विजय पाटकर, त्यानंतर प्रशांत दामले, प्रदीप पटवर्धन जो मला 1 वर्ष सिनियर होता. अशी ही लोकं आणि हर्ष शिवशरण अशी 4 लोकं मला भेटली आणि त्यांच्यामुळे मी आज जो काही आहे, या 4 मित्र आणि माझे गुरु सतीश पोळेकर यांच्यामुळे मी आज जो काय आहे नट म्हणून आजपर्यंत जो काय आलो तो त्यांच्यामुळे आलो, नाहीतर मी नक्कीच नसतो आलो. आज मी कुठेतरी कोचिंग करत असतो क्रिकेटची, हे नक्की तुम्हाला सांगतो. कारण का मी त्यावेळी रवी शास्त्री, दिलीप वेंगसरकर यांच्या अगेन्स्ट खेळलो आहे आणि माझा बैरोज इराणी हा माझा कॅप्टन होता आणि मी ऑलराऊंडर होतो. मी 5 नंबरला बॅटिंगला यायचो आणि बॉलिंग टाकायचो, स्पिन, ऑफ स्पिन आणि फ्लोटर टाकायचो. सो ही माझी आठवण, म्हणजे क्रिकेट खेळून मग मी या क्षेत्रामध्ये आलो, ही माझी आठवण. पण शाळेच्या आठवणी म्हणजे बापरे, आम्ही लोक पळून जाऊन आमच्याकडे समुद्राजवळ, आम्ही मरीन लाईन्सला राहायचो. मी कोळी आहे, आमचं गिरगाव चौपाटीला सगळं धंदा बिझनेस आहे, आजही आहे. आजही माझे भाऊ मासे पकडतात आणि त्यावेळी माझे वडील, माझे नोकर, खूप लोकं होती आमच्याकडे, ती मासे पकडायचे आणि त्यामुळे आम्ही समुद्राशी कनेक्ट होतो. तर आम्ही नेहमी म्हणजे शाळेला गुटली मारायची आणि पोहायला जायचं, असं असायचं. त्यानंतर ते ते आल्यानंतर ते कपडे कसे सुकवायचे, तर आता घरी मार पडेल ना, नाही तर कळेल आपण पोहून आलो आहे. मग आम्ही आमच्याकडे स्मशान जवळ होतं, त्या स्मशानावर तिकडे आम्ही कपडे सुकवायचो आणि घरी यायचो. अशा खूप साऱ्या आठवणी आहेत शाळेच्या आठवणी. आणि त्यानंतर तिथूनच मला मला असं वाटतं की त्यामुळे मी म्हणजे शाळेमध्ये असताना मी थोडंसं शिकायला लागलो, ॲक्टिंग म्हणा किंवा नाटक म्हणा, किंवा माझ्या एरियामध्ये आल्यानंतर ज्यावेळी मी करत होतो त्यावेळी गोविंदा आमच्याकडे असायचा, त्याचा मी खूप सारा म्हणजे त्यानंतर मी गोविंद्यात माझे काका, माझी भाऊ हे सगळे सगळे धिप्पाड ना 6-6 फूट, त्यामुळे ते मस्त सगळं पार्ट घ्यायचे. कोणी कंस बनायचा, सगळे म्हणजे राक्षस पार्टीमध्ये सगळे वाडकर असं नेहमी असायचं. सो त्या ते ते बघत बघत मी मोठा झालो. आणि त्यावेळी मला आठवतं की गोविंदा निघाला आमचा चिराबाजारमधला, आमचा सोनापूर स्ट्रीटचा गोविंदा जो होता तो इतका फेमस होता की आमची चित्र निघाली, चित्र म्हणायचो आम्ही त्यावेळी, आणि ते असं बैलगाडी आणि त्याच्यावर सगळं मांडलेलं आणि त्याच्यावर ते उभे राहायचे. तसे माझे काका, माझे काकांची मुलं अशी उभे राहायची आणि तिथून निघताना मस्त असा निघायचा सोनापूर गल्लीतून चंदनवाडी, चंदनवाडीतून असा असा करत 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 तो मांडवी कोळीवाडा, मांडवी कोळीवाडा, डोंगरी डोंगरी करून असा पुन्हा ठाकूरद्वारवरून पुन्हा संध्याकाळपर्यंत आमच्याकडे यायचा. पण इथून जे निघालेले असायचे ना पात्र, ती अशी मस्त मेकअप केलेली, मुकुट घातलेली, कोणी कंस असायचा, कोणी कृष्ण असायचा. तो बाय the way तिथे येईपर्यंत संध्याकाळी संध्याकाळी येईपर्यंत ते सगळे जी पात्र असायचे ना ती एवढी टाईट व्हायची, म्हणजे उभं राहायची वांदे व्हायचे त्यांचे. म्हणजे काय असायचं, आमच्याकडे एक पद्धत होती की जिथे जाईल कोळी लोकांच्या इथे तर ते वरून आहे ना त्याला बॉटलमधून, म्हणजे आपण कोको कोला किंवा या सरबतातून ड्रिंक करून त्याला प्यायला द्यायचे. तो तो येईपर्यंत टाईट असायचा फुल. ते हे सगळं बघून माझ्या डोक्यामध्ये मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टी त्यावेळी मी डोक्यात घेतल्या होत्या आणि त्याचाच रिफ्लेक्शन नंतर नंतर यायला लागलं असं मला वाटतं. मी तिथूनच सगळं शिकलो. किंवा आमचं नवयुवक मंडळ होतं, त्याचं एक गणपती उत्सव असायचा, ते गोविंदाचा असायचा. या सगळ्या ह्याच्यामध्ये ही माझे सगळे भाऊ, माझे काका हे सगळे पार्टिसिपेट असायचे. त्यांना बघून बघून मग मी नंतर नंतर करायला लागलो. पुढे मी माझ्या काळामध्ये मी सेक्रेटरी झालो, मी त्या ॲक्टिव्हिटी करायला लागलो. किंवा मला प्रोजेक्टरचं एक वेड होतं. मी महाशिवरात्र अगदी 12-13 वर्षाचा असल्यापासून करतो आणि मी प्रोजेक्टर आणून दाखवायचो लोकांना सिनेमे. तर ते ह्या गोष्टी मला असं वाटतं कुठेतरी त्या डोक्यामध्ये होत्या माझ्या. आता अशोक समेळ असेल किंवा विजय पाटकर असेल, पुरुषोत्तम बेर्डे असेल, त्यानंतर सुरेश खरे असेल किंवा लक्ष्मीकांत बेर्डे असेल, या आमच्या सगळ्यांची शाळा एकच, युनियन हायस्कूल. या युनियन हायस्कूलमधून आम्ही सगळेजण आलो आणि या युनियन हायस्कूलने आम्हाला खूप शिकवलं, खूप आम्हाला जोशी सर नंतर होते, आधी भावे सर होते. भावे सर म्हणजे प्रिन्सिपल होते, धोतर आणि असं झब्बा असायचा आणि छडी आहे ना ती दिसायची पण अशी मागे असायची आणि त्यांनी आम्हाला जाम चोपलेलं आहे. भावे सरांच्या पुण्याईमुळे आम्ही लोक खरंच शिस्त काय असते, इंग्लिश कसं बोलायला पाहिजे काय, या सगळ्या गोष्टी भावे सर, त्यांना नंतर आम्हाला जोशी सर आले. या जोशी सरांनी पण खूप आम्हाला प्रोत्साहन दिले या गोष्टींमध्ये. आणि मग आम्ही त्यावेळी पण युनियन हायस्कूलच्या ॲक्टिव्हिटीमध्ये आम्ही पार्टिसिपेट व्हायचो. पण मी त्यावेळी तेवढा नव्हतो जो मी कॉलेजमध्ये आल्यानंतर पुळेकर मला भेटल्यानंतर जे काही झालं परिवर्तन माझं ते ते नंतर झालं. पण तेव्हा हे असं होतं कुठेतरी, मी जे सांगत आलो, त्यामुळे मला असं वाटतं ते कुठेतरी रिफ्लेक्ट होत गेलं आणि मग मी ॲक्टर झालो असं मला वाटतं. आणि शाळेच्या आणखीन किती आठवणी आहेत, गोड आठवणी आहेत. आणि रेगे मॅडम तर मला म्हणायच्या, मला गोरीला म्हणायचे त्या, इकडे पुढे बस, पुढे बस, मागे बसायचं ना, पुढे बस. कारण का आमचं त्यावेळी चिकित्सक शाळेमध्ये मुलगा आणि मुलगी हे मुली एकत्र बसायचे, आम्ही लोक एकत्र वर्ग होता तो. पूर्वीसारखं, पूर्वी कसं होतं, मुलं वेगळी मुली वेगळ्या नाही, तर त्या चिकित्सक शाळेमध्ये तसं होतं. त्याच्यामुळे खूप त्रास द्यायचो आम्ही लोक मुलींना, त्यामुळे ते एक पुढे येऊन बस, पुढे येऊन बस, माझ्यासमोर बसायचं तू. <laughs> तर या रेगे मॅडममुळे माहिती आहे ना की त्या इंग्लिश शिकवायला असायच्या आम्हाला आणि अप्रतिम इंग्लिश शिकवायच्या. त्यानंतर देसाई सर युनियन हायस्कूलमध्ये होते, ज्यांच्यामुळे मी लेझिम चांगली शिकलो खेळायला, की ते लेझिम आमचे PTचे टीचर असायचे आणि त्यांनी लेझिम मला इतकी शिकवली, लेझिम फेकून मारायचे ते, इतकं सॉलिड होतं. किंवा दांजी हा आमचा कबड्डीचा टीम म्हणजे युनियन हायस्कूलची कबड्डीचा टीम म्हणजे खूप, दांजी म्हणजे आजही तो कबड्डीचा मोठा हे आहे, म्हणजे अध्यक्ष वगैरे किंवा कोचिंग वगैरे इंटरनॅशनल लेवलवर. हा दांजी मला सिनियर होता त्यावेळी, तर त्यांच्याबरोबर कबड्डी खेळणं या सगळ्या गोष्टी आठवत आहेत. आणि खूप ढोपरं फुटायची, लागायचं, खूप काय काय व्हायचं. पण शाळा ही शाळा आहे, शाळा आहे. आणि एक महत्त्वाचं म्हणजे ही शाळा ज्यावेळी आहे ना, म्हणजे मुलंच मिळाली नाहीत तिथे, खेतवाडी आणि त्या तिथे ती शाळा आहे, आजही आहे ती. तर आम्हाला जोशी सरांनी सगळ्यांना आम्हाला लेटर पाठवलेले. तेव्हा मग मी, लक्ष्मीकांत बेर्डे, पुरुषोत्तम बेर्डे, माशेलकर शास्त्रज्ञ किंवा सुरेश करे, आम्ही सगळेजण, समेळ सर, आम्ही सगळेजण एकत्र येऊन, विजय पाटकर, आम्ही सगळे पैसे देऊन ती शाळा चालू केली. कारण का इंग्लिश आता आपल्याला सगळ्यांना वाटतं की इंग्लिश शिकलं पाहिजे, पण इंग्लिशबरोबर मराठी पण शिकायला पाहिजे, हेही तितकंच महत्त्वाचं आहे. तर मराठी शिकण्यासाठी म्हणून मग काय करायला पाहिजे, तर मग इंग्लिशची आपण शाळा चालू करूया. मग ती पहिलीपासून इंग्लिश स्कूल पण इंग्लिश आणि मराठी याचं मिक्स चालू केली. मग ती शाळा टिकली आणि आज ती शाळा उभी आहे. खूप आनंद वाटतो की आपली शाळा आपल्या छोट्याशा खारीच्या वाट्यामुळे आज ती उभी आहे आणि आज तिथे मुलं शिकतायत, याचा खूप आनंद आहे मला. मी सगळ्याच माझ्या बालमित्रांना आणि माझ्याबरोबर म्हणजे जे शैक्षणिक मुलं आहेत त्यांना सांगावंसं वाटेल मला की तुम्ही मराठी भाषा ही शिकली पाहिजे. मराठी भाषेवरचं प्रेम हे तसंच ठेवलं पाहिजे. कारण आम्ही मराठी भाषा शिकलो त्यावेळी इंग्लिश नव्हतंच, पण आजही आम्ही इंग्लिश बोलतो बऱ्यापैकी. पण मला असं वाटतं की त्यासाठी इंग्लिशच शाळेत जायला पाहिजे याची गरज नाही. आता ऑलमोस्ट आपल्या मराठी शाळांमध्ये सुद्धा इंग्लिश तेवढ्याच याने येतं, पण मराठी भाषेवरचं प्रेम हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. आणि आपले गुरु कधीच विसरू नयेत माणसांनी. आपले शिक्षणातले गुरु असतील, माझे जसे सतीश पुळेकर आहेत किंवा मला नंतर नंतर भेटलेले सगळेच माझे डायरेक्टर्स असतील, ते सगळेच माझे गुरु आहेत. तर त्या सगळ्यांना कधीच विसरू नये असं मी सांगेन. आणि मला असं वाटतं की आज आम्ही एक नाटक करतो आहे आजीबाई जोरात नावाचं, ते तुम्ही अवश्य बघा. कारण या आजीबाई जोरात या नाटकात मला असं वाटतं की बरेच शिक्षक आले आम्हाला भेटतात आता. आज आमचा 21वा 22वा प्रयोग आहे आणि त्यामध्ये शिक्षक येऊन सांगतात की अरे हे नाटक बघितल्यामुळे आम्हाला कळलं कसं शिकवायला पाहिजे मुलांना. आज आम्ही आत्ता ग्लोबल आहे, AIचा वापर केलेला आहे, आवाज वापरला आम्ही लक्ष्मीकांत बेर्डेंचा आणि त्याच्याने ते अनाऊन्समेंट करतात आमच्यासाठी. असे हे नाटक आहे. आणि या नाटकामध्ये पूर्ण ग्लोबल गोष्टी वापरलेल्या आहेत सगळ्याच, म्हणजे प्रोजेक्टर आहे, जादू आहे, डान्स आहे, म्युझिक आहे, संगीत आहे, सगळ्या गोष्टी आहेत यामध्ये. आणि एवढे चांगले ॲक्टर्स आहेत आमच्याकडे, म्हणजे निर्मिती सावंत असतील, पुष्कर श्रोत्री असेल, मुग्धा गोडबोले असतील, अभिनय बेर्डे, लक्ष्मीकांत बेर्डेचा मुलगा हा प्रथम नाटक करतोय, म्हणजे आपल्या या नाटक क्षेत्रामध्ये पदार्पण करतोय, त्याचं पहिलं नाटक आहे. आणि यातून आम्ही भाषा, अक्षरावर किती प्रेम केलं पाहिजे, व्यंजनं काय आहेत, वाक्याचा प्रकार कसे असतात, वाक्याचा उपयोग कसा करायचा, या सगळ्या गोष्टी हळूहळू आमच्या आजी म्हणजे निर्मिती सावंत आहेत, या ग्रॅनी म्हणजे दाखवलेली आहे, मॉडेल म्हणजे मॉडर्न ग्रॅनी आहे, पण शेवटी ती आजी म्हणूनच लोकांना आवडते, त्या मुलालासुद्धा आवडते. त्यामुळे त्या आजीवर किती प्रेम करायचं असतं, आपल्या जुन्या गोष्टी किती आपण वापरल्या पाहिजेत तेही महत्त्वाचं आहे. आणि या ह्या म्हणजे जे गॅजेट्स आहेत याचा वापर आपण किती केला पाहिजे, त्याच्यावर किती निर्बंध आणली पाहिजेत, कुठे त्याचा वापर केला पाहिजे, ते आमच्या या नाटकातून सांगण्यात येतं. त्यामुळे तुम्ही नाटक बघायला अवश्य या, तुम्हाला नक्की याचा फायदा होईल. तर मी सांगेन की आजीबाई जोरात. गावाकडच्या वाटा या सदरामध्ये माझी आठवण माझी शाळा, भरत मोळावडे यांचं हे चॅनल आहे. तर या माध्यमातून मी तुमच्याशी संपर्क साधतो आहे आणि मला असं वाटतं की हे चॅनल तुम्ही अवश्य बघा. हे खास मुलांसाठी आहे आणि मुलांचं प्रबोधन व्हावं याविषयी हे चॅनल बोलतं, भाष्य करतं. त्यामुळे तुम्ही अवश्य पहा आणि माझ्याही आठवणी तुम्ही आता ऐकल्यात, यांच्या माध्यमातून मी तुमच्याशी संपर्क साधतो आहे. तर ते अवश्य तुम्ही बघा हे चॅनल आणि या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा.